मित्र हो, नमस्कार. आपण या ठिकाणी या देवपूरपाडे या ज्ञानेश्वर माऊली माध्यमिक विद्यालयामध्ये या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर एक मोठं देवळा तालुका स्तरीय 21वे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. अनेक विद्यार्थी या ठिकाणी जर बघितलं तर आपापले एक स्वतःचे एक प्रोजेक्ट या ठिकाणी तयार करून शेतकऱ्यांना याद्वारे संदेश देत आहेत. आपण या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी एक नैसर्गिक शेती, उत्तम शेती कशी करावी या संदर्भात हे एक प्रोजेक्ट या ठिकाणी आहे. आपण त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत. दादा, तुझं नाव सांग.
My name is Pawar Ayush Baban.
कुठला गाव कोणतं आहे तुझं?
वासूर.
वासूर. शाळेत कुठं जातो?
इंदिरा माध्यमिक विद्यालय, वासूर.
वासूरमध्ये. या ठिकाणी आज विज्ञान प्रदर्शन आहे.
हो.
नक्की तू या ठिकाणी एक मिरचींचा पूर्ण एक शेती या ठिकाणी आपल्याला दृश्याच्या माध्यमातून दिसते. नक्की शेतकऱ्यांना याद्वारे तू काय संदेश देणार आहे?
आपण बघतो की शेतकऱ्यांना खूप लाईट बिलाचा वापर करावा लागतो. तर आम्ही हा नैसर्गिक शेती प्रकल्प असा केला आहे की आपण बघतो हे सोलर पॅनल आहे. या सोलर पॅनलवरून इथं पाणी टाकलं की ही मोटर, ही पाणबुडी मोटर आहे, ती लगेच पाणी उचलणार. हे आपण छोटे छोटे पिंकर बनवलेले आहेत, तर आपण कोणत्याही पिकाला सहजपणे पिंकराद्वारे पाणी देऊ शकतो. तर आणि हे खत आहे, गांडूळ खत, सेंद्रिय खत. परत आम्ही ट्रॅक्टर सुद्धा सोलरवरती बनवलेला आहे.
ते कसं बॅटरीवर चालतं का?
म्हणजे सोलरवरच चालतं ते बी. हो. आपण याच्याने आपल्या शेतकऱ्यांकडे खूप जास्त प्रमाणात ढोरं गुरं असतात, तर त्यांना पाणी देण्यास सुसोयीस्कर आहे.
सुंदर असा प्रोजेक्ट या ठिकाणी आपण बघत आहोत. खत या ठिकाणी तयार केलं जातं आणि ते खत शेतीसाठी यूज केलं जातं, वापरलं जातं. खूप छान असा संदेश या विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या प्रोजेक्टद्वारे, या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून केलेलं आहे.
नमस्कार, माझे नाव मयंक अशोक आयरे, इयत्ता सातवीत. मी नवनाथ इंग्लिश मीडियम स्कूलमधून आलेलो आहे.
जे प्रोजेक्ट आहे हे कसलं बनवलेलं आहे? नक्की तुला याच्याद्वारे काय शेतकऱ्यांना संदेश काय द्यायचा आहे? आपण याच्यावर जर बघितलं तर एक नॅचरल फार्मिंग असं या ठिकाणी नाव आहे.
हो.
काय नक्की याचा शेतकऱ्यांना तू याच्या संदर्भात काय संदेश देशील नक्की?
ही आपली नैसर्गिक शेती, याच्यामध्ये सर्व निसर्ग, म्हणजे नैसर्गिकच टाकू आपण. म्हणजे खत जसं आपण केमिकल यूज करतो खता म्हणजे शेतात, तर ते म्हणजे आपण ते न यूज करता आपण डायरेक्ट काय म्हणतात, ही जे ॲश असते ती टाकू शकतो, कारण की ॲश नॅचरल असते, ही लाकडांपासून क्रिएट झाली असते, लाकडांपासून बनले असते. इथं आपण हायड्रोफोनिक लावलेलं आहे, म्हणजे हायड्रोफोनिक फक्त पाणी जे राहते त्याच्यामध्ये आपण NPK टाकू शकतो, रेशो 5-5-5. हे फक्त आहे ना पाणीपासूनच म्हणजे जगू शकतात, कारण की हे म्हणजे यांचे जे मूळ आहे ते फक्त पाण्यात आहे, त्यांना मातीची गरज नाहीये. हा, हे इथं आहे ना आपण एरोफोनिक आहे, याच्यामध्ये फक्त जी खालची मोटर असेल ती वरती पाणी उडवाल आणि ती हवेत मिसळून या जे आम्ही हे लावलेले यांच्या रूट्सला लागतील. इथं आम्ही बायोगॅस प्लांट केलेला आहे, म्हणजे हे बायोगॅस इथं आपण शेण एकखटी साचू आणि ते हे फार्म मध्ये टाकू शकतो, म्हणजे शेतात टाकू शकतो. इथं आपण बॉटल फार्मिंग आणि व्हर्टिकल फार्मिंग. बॉटल फार्मिंग म्हणजे आपण इथं टेरेस वरती म्हणजे जे आपले जिने असतात, स्लॅब असतात, याच्यावरती आपण ही काही म्हणजे व्हर्टिकल पद्धतीने कमी जागेतच जास्त उत्पादन घेऊ शकतो. इथं आपण ॲश आणि काय पाला हा जो झाडांचा हा यूज केलेला आहे, म्हणजे हा जो पाला असेल हा जाळून आपण ॲश करून याच्यात टाकू शकतो किंवा डायरेक्ट आपण हे जे आहे ते फार्म मध्ये टाकू शकतो. आणि इथं आपण सोलर प्लेट यूज केलेली आहे, त्यांनी वीज बनाल आणि आपल्या पूर्ण प्रोजेक्टसाठी उपलब्ध होईल.
Good morning, sir. My name is Kavita and these are my friends. We are coming from the Navnath English Medium School, Meshi. Here is the project of the natural farming. In this natural farming, we made the project of the hydroponic and aeroponic. Hydroponic is the system in which we dug a well. In this well, we add the water and the soluble nutrient like a NPK 5:5:5, which gives the water and the nutrient soluble form to this compartment. In this compartment, there are the roots of these plants which get the water and the soluble nutrient to its roots. Here is the aeroponic system in which the motor will be start from the downward and it's moist in the air, and it will be evaporate and collect in the air. It will be moist in the air. Then the plants get water. Second.
हो, नमस्कार. आपण थोड्याच वेळापूर्वी बघितलं, या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी आले, त्यांच्या हस्ते या देवळा तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटनही या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांनी आपल्या शब्दातून काही विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा दिल्यात, शाळेला शुभेच्छा दिल्यात, शिक्षकांनाही शुभेच्छा दिल्यात. एक चांगलं उत्तम असं प्रदर्शन या ठिकाणी भरवलं गेलं. त्याच्या माध्यमातून संशोधनातून अनेक उपक्रमाची निर्मिती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केली आणि त्याच्यासाठी खरं तर पंखात बळ भरवण्याचं जे कार्य असतं ते शिक्षक करत असतात आणि सर्व शिक्षक आपल्या सोबत आहेत. त्या कौशल्यांना पुढे कशा पद्धतीने वाव मिळेल आणि जर एखादा प्लांट त्यांनी बनवला, एखादं उपकरण त्यांनी बनवलं तर पुढच्या बाजारपेठात त्यांना कशा पद्धतीने पुढच्या बाजारपेठ त्यांना मिळू शकते, या सर्व गोष्टींवरती आपण इथं शिक्षक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, प्रथमतः S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण बघितलं एक मोठं विज्ञान प्रदर्शन आपल्या शाळेमध्ये भरवले गेलं. अनेक मान्यवर आले, त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटनही झालं. ह्या मुलांना आपण जर बघितलं तर खूप छान अशा उपक्रमाची निर्मिती या ठिकाणी केली आणि त्या उपकरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगले संदेशही या ठिकाणी गेले. काय सांगाल?
निश्चितच विज्ञान आणि तंत्रज्ञानामधून आपल्याला काहीतरी नवनिर्मिती करून ती समाजाच्यासाठी उपयोगी व्हावी, समाजाला ती नवनिर्मिती कामात यावी, हेच विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा मूळ हेतू आहे. गेल्या 1000 वर्षापूर्वीचा इतिहास आणि या 100 वर्षाचा इतिहास जर बघितला, जेव्हापासून विज्ञान आणि तंत्रज्ञानाची निर्मिती झाली तेव्हापासून मानवाची झालेली प्रगती ही खूप मोठी आहे आणि हीच प्रगती व्हावी आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानातनं विद्यार्थ्यांनी काहीतरी नवनिर्मिती करून ती समाज उपयोगी व्हावी, हा या विज्ञान प्रदर्शनाचा खऱ्या अर्थानं मूळ हेतू आहे.
नक्कीच आपण एकंदरीत हे सर्व करण्यासाठी किंवा मुलांना आपण कशा पद्धतीने एक प्रेरणा दिली आणि आज मुलं एवढं सर्व जे उपकरणाची निर्मिती या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनामध्ये दाखवली गेली, नक्की काय सांगाल?
मुलं हे उपजतच अनेक गुण घेऊन येत असतात आणि आम्हा शिक्षकांचं कार्यच ते असतं की मुलांमध्ये जे सुप्त गुण आहेत ते हेरणं आणि त्यांना योग्य दिशा दाखवून जे त्यांच्यामध्ये सुप्त गुण आहेत त्यांना कुठेतरी व्यासपीठ निर्माण करून देणं हा हेतू असतो आणि हा विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून हा जो हेतू आहे हा पूर्ण होत असतो. मुलांकडे अनेक कन्सेप्ट असतात, कल्पना असतात, त्या कल्पनांना मूर्त स्वरूप देण्याचं काम ह्या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून होत असतं.
खूप खूप धन्यवाद. काय सांगाल सर, आजच्या या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमाप्रसंगी अनेक जण आले, अनेक आपले शाळेचे विद्यार्थी होते, अनेक चांगले उपक्रमाची निर्मिती झाली, नक्की काय सांगाल?
या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये निश्चितच वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होईल अशी आशा या विज्ञान प्रदर्शनातून निर्माण होत असते. आणि या विज्ञानाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला चालताना, बोलताना, झोपताना सतत विज्ञानाची आपल्याला गरज लागते आणि ही गरज शोधण्यासाठी या विद्यार्थ्यांना हे व्यासपीठ अतिशय सुंदर आहे आणि या व्यासपीठातून निश्चितच हे विद्यार्थी जे चांगलं आहे ते घेतील आणि पुढे त्याची नवनिर्मिती तयार करतील आणि तालुक्यावरून जिल्ह्यापर्यंत जातील, जिल्ह्यावरून राज्यापर्यंत आपल्या खेड्यातला विद्यार्थी जाईल अशी आशा बाळगतो आणि ह्या विज्ञान प्रदर्शनात निश्चितच त्याचा फायदा होईल.
मनस्वी धन्यवाद. सांगा.
माझं नाव राकेश निकम, जनता विद्यालय मेशी इथले मी शिक्षक आहे.
तर आपण इथं जर बघितलं तर अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनामध्ये एक चांगल्या पद्धतीच्या उपकरणांची उपनिर्मिती या ठिकाणी केली. आपण त्याच्यामध्ये बघितलं अनेक शेतकऱ्यांना चांगले संदेश त्या उपकरणामार्फत दिले गेले. काय नक्की या मुलांना एवढी कसरत करण्यासाठी किंवा त्यांच्या या कलागुणांना वाव देण्यासाठी नक्की आपण कसे प्रयत्नशील होता आणि आजच्या कार्यक्रमाप्रसंगी काय सांगाल?
तर आम्ही आता हे देवळा तालुक्यातलं 21सावं विज्ञान प्रदर्शन सर, जवळजवळ म्हणजे आम्ही 10-12 वर्षापासून इथे तालुक्यामध्ये आहोत. तर एक शिक्षक म्हणून आणि अदर शिक्षकांना आव्हान म्हणून एक गोष्ट सांगू शकतो की विद्यार्थ्यांना सगळ्यात पहिले की समाजामधले प्रॉब्लेम शोधायला लावा.
की प्रॉब्लेम काय आहे. तर जोपर्यंत गरज निर्माण होणार नाही तोपर्यंत शोध लागणार नाही सर. आणि ती गरज शोधली, त्या गरजेवरचे जे पर्याय आहेत ते इथे शोध म्हणून तुम्हाला दिसत आहेत. की समजा मी एका विद्यार्थ्याला बघितलं होतं की विद्यार्थ्याचं मॉडेल एकदम छोटंसं आहे, 70-80 रुपयात बनलेली गोष्ट आहे सर. तुम्ही दिवाळीमध्ये बघा की आपण आपल्या घराच्या वरचे छत काय करतो, साफ करतो, ती सगळी घाण कुठे पडते? त्या खालच्या बेडवर, प्लस तुमच्या सोफ्यावर, सगळ्या वस्तूंवर. त्या विद्यार्थ्यांनी काय केलं की त्याच्या घरात पडलेली छत्री होती ना, उलटी करून दिली आणि त्याला झाडू बांधला. मग झाडू बांधल्यामुळे काय झालं, सगळी घाण कुठे पडत होती? छत्रीत. म्हणजे त्याला जी उणीव भासलेली होती, त्याला जी अडचण आली, त्या अडचणीवर मात करून त्यांनी शोध लावला. म्हणजे हे शोध असे लागत राहिले तर त्याचा फायदा विद्यार्थ्याला आहे आणि तोच समाज उपयोगी त्या ठिकाणी ती गोष्ट घडली पाहिजे.
काही आज बघायला गेलं तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेऊन या ठिकाणी उपक्रमाची निर्मिती कशा पद्धतीने केली जाते, आपण या ठिकाणी आलात, आपल्या हाताने या ठिकाणी उद्घाटनही झालेत. ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर नेहमीच बुद्धी चांगल्या पद्धतीने कलाकौशल्याने मुलं पुढे येतात, परंतु कुठेतरी बाजारपेठेमध्ये असेल किंवा उपकरणाची निर्मिती करत असताना अनेक संकटांना त्यांना तोंड द्यावं लागतं. काय नक्की सांगाल या प्रदर्शनाबाबत?
ज्ञानेश्वर माऊली माध्यमिक विद्यालय, देवपूरपाडे, तालुका देवळा. मी खरंच आभार मानते की इतकं चांगलं विज्ञान प्रदर्शन इथे आयोजित केलं आणि याच्यामध्ये मुलांनी सक्रियतेने सहभाग घेतला. मुलांची जिज्ञासा याच्याने वाढते आणि अशा प्रकारचे विज्ञानाच्या एक म्हणेल एक जादू असते विज्ञानात, ते खऱ्या अर्थाने उपयोग तिचा होऊ शकतो मानवी कल्याणासाठी आणि ते प्रदर्शन आज इथे आयोजित केलं होतं. आणि आपण म्हणाला तसं शेतकऱ्यांसाठीच्या गरजा ओळखून शेतकऱ्यांना सहजपणे मदत, मग ती तंत्रज्ञानाची खरी गरज ओळखून त्यांनी ते प्रोजेक्ट तयार केले, काही मॉडेल तयार केले. मग पाणी घालण्याचा असेल, कचऱ्यापासून परत ऊर्जा निर्मिती असेल, सिक्युरिटी सेफ्टीच्या बाबतीत असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आज ह्या इतक्या लहान वयात ह्या मुलांना विज्ञानाची गोडी लागलेली आहे आणि विज्ञानाचा उपयोग मानव कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी कसा करता येईल, मला वाटतं ही खूप मोठी त्यांच्या शैक्षणिक याच्यामधली सगळ्यात चांगली एक प्रगती मी म्हणते. आणि अशा प्रकारची प्रदर्शनं वैज्ञानिक आयोजित करून एक चांगला आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या या तालुक्यासाठी एक चांगला मेसेज दिलेला आहे. अशा प्रकारची प्रदर्शनं आयोजित झाली पाहिजे, जेणेकरून बाकीच्याही मुलांना आपल्याला त्या माध्यमातून ती मदत मिळेल आणि परत कुतूहलाने आपल्याला तिथे पोचता येईल.
मनस्वी धन्यवाद ते आपण S9 TVला मोलाच्या आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.